आज आपण करमाळा अ, तालुक्यामध्ये या ठिकाणी आलेला आहात. शिक्षकांच्या विविध अडीअडचणी समजून घेत आहात. नेमकं काय काय चर्चा झाली?
अ, आम्ही आज महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे पदाधिकारी अ, करमाळा नगरीमध्ये आलेलो आहोत. आम्ही अहमदनगरला अहिल्यानगर या ठिकाणी शिक्षण विभागामध्ये संघटनेची सहविचार सभा आयोजित केलेली आहे. त्यानिमित्तानं आम्ही अहिल्यानगरला जात असताना संघटनेचे करमाळ्याचे तालुका अध्यक्ष प्रकाश साळवे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी विशाल लष्कर वगैरे सूर्यकांत गोडकुंबे यांनी या ठिकाणी आ, आम्हाला थांबवलं. आम्ही चर्चा केली आणि शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात आपण विचार तर या महाराष्ट्रामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यावरती अतोनात अन्याय आहे. शासनानं निवडणुकीपूर्वी गेल्या वर्षी अ, या ठिकाणी अ, शाळांना ज्या टप्प्यावरच्या शाळा आहेत अंशतः अनुदानित, तर त्या शाळांना टप्पावाढ घोषित केला. मतं मिळावीत म्हणून त्या ठिकाणी घोषणा केली आणि त्यांच्या त्या घोषणेचा चांगला परिणाम झाला. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी भरभरून मतं सरकारला दिली, परंतु शासनानं सत्तेमध्ये येताच कालच्या मार्चच्या अ, अधिवेशनामध्ये कुठल्याही पद्धतीचं एक रुपयाचंही या ठिकाणी अ, तरतूद, निधीची तरतूद या ठिकाणी या कर्मचाऱ्यासाठी केली नाही आणि तो प्रश्न तशाच पद्धतीनं प्रलंबित ठेवला. म्हणजे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा अ, प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं केलेला आहे. अ, खऱ्या अर्थानं ही शिक्षकांची पिळवणूक आहे. शिक्षकावर तर होत असलेला अन्याय आहे. गेली वीस वर्षे पंचवीस वर्षे शिक्षक जर या ठिकाणी विनाअनुदानितवरती काम करत असेल तर या पुरोगामी समजणाऱ्या महाराष्ट्राला ही भूषणावं अशी बाब नाही असं खेदानं या ठिकाणी म्हणावं वाटतंय.
अ, शिक्षकांना अतिरिक्त कामं जसं निवडणुकीचं असेल, इतर कुठल्याही गोष्टींचं असेल तर ते दिलं जातं आणि त्यांची कुठेतरी मानसिकता कुठेतरी खचत सुद्धा चाललेली आहे आणि त्याविषयी सुद्धा अतिरिक्त काम देऊ नये अशा प्रकारे अ, गेल्या काही वर्षांपासून आपल्या संघटनेत सुद्धा मागणी आहे. काय काय रिझल्ट आहे आतापर्यंत?
अतिशय चांगला प्रश्न आपण विचारलात, कारण शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवण्याऐवजी इतर कामं करण्यामध्येच शिक्षकांचा जास्तीत जास्त वेळ जातोय. मुख्याध्यापकांची परिस्थिती तर इतकी वाईट आहे. मुख्याध्यापकांना को- कोणाला शुगर, डायबेटीस, बी पी या ठिकाणी सगळ्या पद्धतीचे आजार, कारण त्या ठिकाणी आणि ही सगळी कामं ऑनलाईनच आहेत. कारण कुठलीही ग- गणना आली, कुठलीही मोजणी आली ती शिक्षकाकडंच, प्रत्येक काम शिक्षकाकडं, पशुगणनापर्यंत सगळी कामं, म्हणजे माणसाची गणना कराच करा, पशुची पण गणना करा. या ठिकाणी म, इलेक्शनच्या काळामध्ये तर बी एल ओ म्हणून या ठिकाणी चोवीस तास या ठिकाणी काम करणारे शिक्षक आहेत. कारण शाळेमध्ये त्यांना शिकवायचं कमी आणि निवडणुकीची कामं जास्त करायची. निवडणुकीच्या काळामध्ये तर त्या ठिकाणी डोक्यावरती टांगती तलवार ठेवून त्या ठिकाणी आठ आठ दिवस शिक्षक आणि कर्मचारी काम करतात. शासनाचे आदेश तंतोतंत पाळणारा म्हणून सेंट पर्सेंट त्या ठिकाणी कर्मचारी हे शिक्षक आणि कर्मचारी त्या निवडणुकीच्या कामामध्ये असतात. बाकीच्या विभागाची माणसं कमी असतात आणि शिक्षक आणि कर्मचारी जास्त असतात. यापूर्वी शिक्षक संघटनांनी, आमच्या संघटनेनं वारंवार मागणी केलेली आहे, शिक्षकांना शाळाबाह्य कामं देऊ नका.
उच्च न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयानं पण सुद्धा तशा पद्धतीने निर्णय दिलेले आहेत. शासनानं पण तशा पद्धतीचे आदेश पारित केलेत, परंतु हे आदेश फक्त कागदावरतीच राहिलेले आहेत आणि शिक्षकांची या कामातली गुलामी मात्र कमी झालेली नाही, हे सुद्धा खेदानं मना मला वाटतंय.
कुठेतरी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होताना दिसून येतोय.
निश्चितच या शिक्षक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर, प्रगतीवर निश्चितच परिणाम होतो. कारण इकडं जर चोवीस तास शिक्षक राबला तर विद्यार्थ्याला त्या ठिकाणी ज्ञानार्जन तो कधी करणार आहे? अध्यापन त्या ठिकाणी अध्यापनावरती वेळच पुरत नाही आणि त्यामुळं विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी प्रगतीवरती, गुणवत्तेवरती परिणाम होतोय. याचा पालकांनी सुद्धा विचार करून शासनाला या गोष्टीचा जाब विचारला पाहिजे.
पेन्शनधारकाच्या मुद्द्यांवर सुद्धा आपण अनेक वेळेस आंदोलन निवेदनं दिलेले आहेत, आंदोलनं केलेले आहेत. त्या अनुषंगाने पेन्शनधारकांचे सुद्धा अनेक मोर्चे दिल्ली, मुंबई या ठिकाणी धडकलेले आहेत. आपणही बऱ्यापैकी नेतृत्व केलेलं आहे. काय आपली आता सध्याची काय भूमिका आहे, स्थिती काय आहे?
पेन्शनधारकाचा प्रश्न तर अतिशय गहन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये झालेला आहे. कारण या ठिकाणी शासनाचे जे ही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, त्यांचा पेन्शनमध्ये किंवा त्यांच्या वेतनामध्ये वाढ करायची झाल्यानंतर कुठलीही खळखळ केली जात नाही, कुणी विरोध करत नाही. बिल आल्याबरोबर तात्काळ मंजूर होतं आणि बिल मंजूर झाल्याबरोबर तात्काळ या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी आमदार खासदारांना मिळतात. त्यांच्या पी एला पगार असतो, त्यांच्या फोनचं भाडं वीस वीस पंचवीस पंचवीस हजार तीस तीस हजार रुपये. आमचा रिचार्ज चारशे रुपयामध्ये, साडेचारशे सातशे रुपयामध्ये तीन महिने, यांनाच पंचेचाळीस हजार चाळीस हजार तीस तीस हजार रुपये महिन्याला फोन बिल कशा पद्धतीने लागतं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, त्यांना लागू देत, ते लोकप्रतिनिधी आहेत, काय हरकत नाही, ते लोकांचे कामं करत असतील असं समजूया. परंतु आम्हा शिक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी खळखळ का? डी सी पी एस आलं, एन पी एस आलं, परंतु जुनी पेन्शन मात्र अद्याप आलेलं नाही. आणि जुनी पेन्शन या ठिकाणी मिळेपर्यंत या ठिकाणी आमच्या संघटनेचा लढा चालू राहणार आहे. बाकीच्या सगळ्या संघटनाही लढतायत, आम्ही लढत राहणार आहोत. आणि शासनानं सुद्धा या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी अशा पद्धतीची आमच्या आग्रहाची मागणी राहणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, विविध योजना सुरू होतात, लाडकी बहीण असेल किंवा इतर शासन कोणत्याही त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने योजना सुरू करतं, काही दिवसांनी ते बंदही पडतात.
बरोबर
परंतु जे विद्यार्थ्यांच्या समाजाच्या हिताने जे काही निधी असतो, शैक्षणिक असेल, शिष्यवृत्तीचा असेल किंवा इतर विभागांचा निधी असेल, तो बंद केला तो त्यात मोठ्या प्रमाणात काटछाट केली जाते. काय सांगाल याविषयी?
आहे. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण हात घातलात, कारण आत्ताच्या चालू सरकारनं, महाराष्ट्राच्या सरकारनं या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचा सातशे आठशे कोटीचा निधी वळवला लाडक्या बहिणीसाठी. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेबांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहून प्रश्न विचारला की हे सामाजिक न्याय खातच बंद करून टाका म्हणले.
जर या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांचा निधी, आदिवासी विभागाचा निधी जर तुम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या मतासाठी जर तिकडे देणार असाल तर मग माझ्या विभागाचं रिपोर्ट कार्ड मी कशा पद्धतीने भरू आणि मी का काम कसं करू? आणि आदिवासी बांधवावरती, मागासवर्गीयांच्यावरती, विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्तीवरती अशा पद्धतीने घाला घालणारं हे शासन, पूर्वीचे शासन पण अशा पद्धतीने घाला घालत होते, परंतु या सरकारनं मात्र, फडणवीस साहेबांच्या सरकारनं मात्र कहर केलेला आहे आणि मागासवर्गीयांचा आदिवासीचा निधी या ठिकाणी लाडक्या बहिणीकडे वळवलेला आहे. लाडक्या बहिणीला निधी देऊ नका असं आमचं म्हणणं नाही, लाडक्या बहिणींना याच्यापेक्षा जास्तीचा निधी द्या, परंतु इतर खात्याचा निधी वळवून देऊ नका आणि मागासवर्गीय आणि वर्गीय आणि आदिवासी विशेषतः विद्यार्थ्यावरती अन्याय करू नका, अशा पद्धतीची कळकळीची आग्रहाची मागणी आम्ही आपल्या चॅनलच्या वतीनं शासनाला करीत आहोत.